नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, जो आपल्या वचनांवर ठाम असतो आणि जे चेहऱ्यावरून नव्हे तर अगदी मनापासून चांगला असतो अशा व्यक्तींना आपल्या हृदयात जागा द्या. स्पष्ट बोलणारी व्यक्ती चांगले काट्यासारखी असते. ते तुम्हाला निश्चितपणे काही वेळा दुखावतात, पण त्यांच्या स्पष्ट बोलण्यामुळे होणारे फायदे आयुष्यभर टिकतात. राग वाईट असतो, पण तो कुठे गरजेचा असतो तेही दाखवलं पाहिजे. त्यांनी तर चूक करणाऱ्यांना आपण चुकीचे करत आहोत ते समजणार नाही आणि तो नेहमी तुमच्याशी असंच वागेल. अनुभव सांगतो की एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा. तीच व्यक्ती पुढे तुम्हाला कोणावर आंधळा विश्वास ठेवू नये असा धडा शिकवेल. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्याला माफ केले तर तुम्ही शहाणे आहात. जर तुम्ही व्यक्तीला दुसऱ्यांदा माफ केले तर तुम्ही कोमल मनाचे आहात. पण जर तुम्ही तिसऱ्यांदा त्या व्यक्तीला माफ केले तर तुम्ही या जगातील सर्वात मोठा मूर्ख माणूस आहात. आयुष्यातील सर्वात महागडी गोष्ट तुमचं वर्तमान. जो एकटा गेला तर या जगाची संपत्ती देऊनही तो आपण विकत घेऊ शकत नाही. आपले विचार आपल्याला घडवतात, म्हणून आपल्या विचारांवर लक्ष केंद्रित करा, शब्दांवर नाही. विचार सदैव जिवंत असतात. जसे पृथ्वीवर हवामान बदल होतो त्याचप्रमाणे जीवन सुख दुःख येत राहतात. अहंकाराच्या गर्दीतही वाईट तुम्हाला सापडेल. जसं गाईचा कळपात वासराला त्याची आई सापडते, पण जो देवावर मनापासून विश्वास ठेवतो त्याला वाईट आताही चांगलं सापडतो. खूप हसणारा आणि बोलणारा माणूस जर शांत झाला तर तो आतून तुटला आहे असे समजावे. मित्रांनो, कधी स्वतःचा अभिमान बाळगू नका. दगड हे जड होऊन पाण्यात तिचे अस्तित्व हरवून जातो. जर देव तुम्हाला जास्त वाट पाहायला लावत असेल तर कदाचित तुम्ही जे मागितलं आहे त्यापेक्षा तो तुम्हाला जास्त देईल. मित्रांनो, हा टप्पाही निघून जाईल. जरा धीर धरा, आनंद थांबवा नसेल तर दुःखाचा काय उपयोग? मन अस्वस्थ असेल तर काही करू नका. भगवंताला सांगून थांबा, त्या भगवंताचं नाव घ्या. बुद्धीने पैसा कमवता येतो, पण पैशाने बुद्धिमत्ता विकत घेता येत नाही. प्रेमाने भरलेले डोळे, आदराने टिकली डोकी, सहकार्य करणारे हात, योग्य मार्गावर चालणारे पाय आणि सत्याशी जोडलेला आत्मा या भगवंताचा आवडत्या गोष्टी आहेत. जेव्हा इतरांसाठी जगायचं तेव्हा आपल्याबद्दल कोणाची तक्रार नव्हती, मात्र जेव्हा स्वतःसाठी थोडे विचार करायला लागलो तर हे जग शत्रू झाले.
जीवनाचा अनुभव दर्शवतो की लहान व्यक्ती मोठ्या प्रसंगी उपयोगी पडू शकते आणि मोठी व्यक्ती छोट्या गोष्टींवर आपली स्थिती दर्शवते. मित्रांनो, तुमच्या हातून कोणी काही घेऊ शकतो पण तुमच्या नशिबातून काही घेऊ शकत नाही. आयुष्यात पुढे जायचं असेल तर नशिबावर विसंबून राहू नका. स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. घराला मोठं दार नसून सुद्धा ज्याने तुमच्या घरात नतमस्तक होऊन आत प्रवेश केला तो तुमचा आहे हे समजून घ्या. भगवंतावर श्रद्धा असेल तर अडचणीतही मार्ग निघतो. ज्याला ज्ञान आहे तिला समजत आहे, जर अज्ञानी आहे तिला समजवता येते, पण जो अहंकारी आहे त्याला कोणी समजू शकत नाही. जसा दिवा तेलाशिवाय जळत नाही त्याचप्रमाणे भगवंताच्या कृपेने मनुष्य जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. फक्त वेळच स्पष्ट करतात अनोळखी लोकांचा प्रेमावर कसा विश्वास ठेवू. प्रियजनांच्या पराभवावर आजकाल आपलीच माणसं मज्जा घेतात. मित्रांनो, जेव्हा गरजेची गोष्ट असते तेव्हा प्रत्येकाची जीभ गोड होते. तुम्ही जितकी सत्यवादी असाल तितकी तुम्ही एकटे राहाल. जेव्हा जेव्हा आयुष्य तुम्हाला रडवतो तेव्हा समजून घ्या की आयुष्य तुम्हाला रडवत नाही तर तुम्हाला काहीतरी नवीन शिकवत आहे. पण फार कमी लोकांना त्या गोष्टीचा अर्थ कळतो. एखाद्यावर जास्त रागवण्यापेक्षा आपल्या आयुष्यात कोणाचे तरी महत्त्व कमी करणे चांगले. सर्व काही माहीत असूनही जर तुम्ही चुकीला चुकीचे म्हणू शकत नसाल, तुमच्या हक्कासाठी कधीही लढू शकत नाही. आनंदी राहायला पाहिजे, बाकी तर सर्व चालूच राहील. कोणी स्वतःला दुसऱ्यांपासून वेगळे करत राहील तर कोणी दुसरा त्याला भेटत राहील. कोणतेही नातेसंबंध वाटे करून नव्हे तर दोघांच्या सहभागाने चालते. जी व्यक्ती तुमच्या दुःखात आपले दुःख विसरते त्यापेक्षा तुमच्या जवळचं कोणीच असू शकत नाही. जर तुम्ही आयुष्यात हळू चालवणे कधीच थांबवले नाही तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही सर्वात वेगाने धावत आहात. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला रागाच्या अवस्थेत पाहिल्यावर जितके पटकन ओळखता येते की तुम्ही तिला वर्षानुवर्ष ओळखू शकत नाही. जेव्हा लोक मार्ग वेगळे करण्याचा निर्णय घेतात तेव्हा ते सर्वप्रथम एकमेकांशी बोलणं टाळतात.
सापाच्या दातात, विंचूच्या नांगीत आणि माणसाच्या मनात किती विष आहे हे कधी कोणी सांगू शकत नाही. त्यांच्यापासून नेहमी काळजी घ्या. चुका प्रत्येक माणसाकडून होत असतात, पण चूक दुरुस्त करणारी व्यक्ती तीच असते त्यांचं मन स्वच्छ आणि त्याला नाती गमवायची नसतात. राग वाईट असतो, पण तो कुठे गरजेचा असतो तेही दाखवले पाहिजे. अन्यथा चूक करणाऱ्याला आपण चुकीचे करत आहोत हे समजणार नाही आणि तो नेहमी तुमच्याशी असेच वागेल. अनुभव सांगतो की एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा. तीच व्यक्ती पुढे तुम्हाला कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये असा धडा शिकवेल. मित्रांनो, एक गोष्ट अगदी खरी आहे. आपण नवीन लोकांसोबत कितीही आनंदी असलो तरी जेव्हा ती आपल्याला दुखवतात तेव्हा आपल्याला फक्त आपले जुने नाते आठवतात. विश्वास तुटला तर तो परत येत नाही. खरा प्रियकर फक्त तुमच्याबद्दल वाईट बोलू शकतो, मात्र तुमच्या कधी वाईट करू शकत नाही, कारण त्याच्या नाराजीत तुमच्याबद्दल काळजी आणि तुमच्याबद्दल खरी आपुलकी असते. जे चुका करतात ते माफीचे पात्र असतात. हुशार माणसं नाहीत. आयुष्यभर आनंदी राहायचे असेल तर स्वतःला असे बनवा की कोणासोबत असो व नसो कशाचे दुःख होऊ नये. माणूस एकाकी होतो कारण तो आपल्या प्रियजनांना सोडण्यासाठी अनोखी लोकांकडून सल्ला घेतो. जमीन चांगली असू शकते, खत चांगले असू शकतं, पण पाणी खारट असेल तर फुलं तेथे येत नाही. भावना चांगल्या असतील तर कर्मही चांगले होईल, पण बोलणे वाईट असेल तर नाते कधीच टिकत नाही. आपली श्रद्धा आणि धर्म विकून गमावलेल्या पैशांचा काही उपयोग नाही. शेवटी ते सोडून द्यावे हे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. मित्रांनो, रात्री घडत तितके तारे चमकतात. आपले दुःख जितके खोल इतका देव आपल्याला जवळ असतो. तुमची काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडे कधी दुर्लक्ष करू नका, नाहीतर एक दिवस तुम्हाला कळेल की दगड गोळा करता करता तुम्ही हिरा गमावला. गरज असली तर नाती बनवली जातात आणि आपली गरज संपल्यानंतर बनवल्या नात्यांकडे पाठ फिरवली जाते. जर तुम्ही तुमचा मनापासून जीवनात मित्र आणि चित्र बनवले तर त्यांचे रंग नक्कीच चमकतील. ज्यांना समजू शकत नाही त्यांच्याशी तळजळ करू नका, त्यापेक्षा एकटे राहणं चांगलं, निदान मनशांती तरी असेल.
हल्ली लोक मनापासून मिळालेल्या आदराने खुश होत नाही. जे त्यांची खुशामत करतात त्यांचा त्यांना अभिमान वाटतो, हेच सत्य आहे, ते तसं दाखवतात. विश्वास ठेवा, पण आई आणि देवाशिवाय कुणावर विश्वास ठेवू नका. राग आल्यावर दोष कोणाचा असला तरी ज्याच्यावर खूप प्रेम आहे तोच प्रथम बोलू लागतो. सत्य सिद्ध करण्याचा आग्रह धरण्याची गरज नाही, कारण फक्त स्वतःच योग्य वेळी सिद्ध होते. मित्रांनो, आयुष्यात दोन गोष्टींचा कधीही गर्व करू नका, पैसे आणि चेहरा. गरिबी यायला वेळ लागत नाही आणि अपघातात तिला बदलायला वेळ लागत नाही. तुम्ही बरोबर असाल तर तुम्हाला रागवायची गरज नाही, पण जर तुम्ही चुकत असाल तर तुम्हाला रागवण्याचा अधिकार नाही. विनोद आणि पैसा हुशारीने खर्च करावा. जीवन म्हणजे संघर्ष. घाबरू नका, लढायला शिका. एकदा तुमची झोप उडाली तरी चालेल, ते बरं होईल, पण तुमचं स्वप्न कधी मोडू देऊ नका. तुम्ही किती मोठे झाला तरी चालेल, जर तुमच्यात माणुसकी नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. तुम्हाला जे काही करायचं आहे ते स्वतः करण्यासाठी वेळेवर विसंबून राहू नका. फसवणूक होऊ शकते, हे जीवनाचे तत्व बनवा. जो तुमचा आदर करत नाही त्याच्याजवळ कधीही जाऊ नका, कारण जीवनात जे घडेल ते एकतर चांगले किंवा मोठे असेल. जे होईल ते आपल्या कृतीचे परिणाम असेल. जर तुम्ही एखाद्याचे चांगले करू शकत नसाल तर वाईटही करू नका. जर तुम्ही आदर करू शकत नसाल तर विनाकारण अपमान देखील करू नका. तुम्ही जितकी काळजी घ्याल तितकी तुम्ही संकटात पडाल आणि ज्या दिवशी तुम्ही लोकांचे काळजी घेणे बंद कराल, लोक तुम्हाला त्रास देणे बंद करतील. मित्रांनो, तुम्ही काय आणले आहे आणि काय सोबत घेऊन जाणार? मी आयुष्य म्हणजे 2 दिवसांची जत्रा आहे. शहाणा माणसाला सुडाची भावना कधीच नसते, कारण तिला माहीत असतं योग्य कृती आणि योग्य वेळ आल्यावर देव सर्वांचा हिशोब घेतो. स्वतःच्या विचारांची आणि संगतीची विशेष काळजी घ्या, कारण यश नेहमी चांगल्या विचारांनीच मिळते. ते चांगले विचार चांगल्या माणसाच्या संपर्कातून येतात. एक तर गप्प राहा किंवा मौनापेक्षा मौल्यवान असे शब्द बोला.
स्वतःसाठी सत्य, इतरांवर प्रेम सर्वप्रथम हे जीवनाचे व्याकरण आहे. मित्रांनो, फूल किती सुंदर असेल तरी तिची स्तुती सुगंधाने होते. माणसे कितीही मोठा असला तरी त्याच्या गुणामुळे त्याचा आदर होतो. जीवनात कोणतेही काम करण्यापूर्वी एकदा भगवंताचे स्मरण करणे आवश्यक आहे की मी जे करणार आहे ते भगवंताला मान्य होईल की नाही. असे केल्याने तुम्ही आयुष्यात कोणतेही चुकीचे काम करणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.